NAGPUR Lok Sabha मतदारसंघावर देशाचं लक्ष लागलं असताना काल जे आहे काँग्रेसचे नेते विकास ठाकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज मात्र केंद्रीय मंत्री, देशाचे दिग्गज नेते NITIN GADKARI यांनी आपला अर्ज दाखल करण्यासाठी त्यांचा काफिला निघाला आहे. आपण बघू शकता लहान मुलींचं कर्तव्य सुद्धा त्यांच्या या शक्ती प्रदर्शनामध्ये दिसून येत आहे आणि मोठ्या संख्येत जो आहे आज NITIN GADKARI यांचं नागपूरमध्ये शक्ती प्रदर्शन होत आहे. NITIN GADKARI विकास पुरुष मानल्या जातात, पण मात्र त्यांनाही सुद्धा आज फॉर्म भरतेवेळी आपलं शक्ती प्रदर्शन दाखवावं लागत आहे. आणि आज जो आहे नागपूरच्या संविधान चौकामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ते आपला उमेदवारी अर्ज भरण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेला आहे. आपण हे चित्रामध्ये बघू शकता, हे मुलगी आहे आणि मुलगी हे कर्तव्य दाखवत आहे आपल्या कलेचं आणि NITIN GADKARIजी त्यांना हात दाखवून शुभेच्छा देत आहे. ही एक यावेळेस जे आहे एक विशेष चित्र या संविधान चौकामध्ये तुम्हाला दिसून येत आहे आणि संपूर्ण संविधान चौक आपण बघू शकता चित्र NITIN GADKARIचे आहे आणि बाजूला जे आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे राजू पारवे सोबत त्यांच्यासोबत आहे. बावनकुळे जे आहे प्रदेश अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचे, ते सुद्धा आपल्याला दिसून येत आहे आणि हजारोची गर्दी आहे NITIN GADKARIंच्या उमेदवारी अर्जाला समर्थन करण्यासाठी. एक असा एक छान असा रथ बनवला आहे, त्या रथामधून जे आहे बावनकुळे सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करीत आहे. बघू शकता चिकार गर्दीने असा संविधान चौक जो आहे हा भरलेला आज दिसून येतो. काल काँग्रेससाठी सुद्धा वेळाच भरून होता, आज मात्र त्यापेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकरता म्हणजेच NITIN GADKARI यांच्या समर्थनासाठी संविधान चौक भरलेला आहे. एक रथावरून जे आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू पारवे हे जे आहे काँग्रेसमधून भाजपामध्ये आले आहे आणि त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिली आहे. आज NITIN GADKARI यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे.